नमस्कार मित्रांनो, मिथुन राशीच्या लोकांनो, आता वेळ आली आहे आपल्या भाग्याच्या त्या वळणाला समजून घेण्याची जे तुमच्या जीवनची दिशा बदलू शकते. प्रिय मिथुन राशीच्या जातकांनो, जुलै 2025 एक असा महत्त्वाचा महिना तुमच्या जीवनात पाऊल टाकत आहे, जो केवळ तुमच्या भविष्याची पायाभरणी करणार नाही, तर तुमच्यात लपलेल्या सामर्थ्यालाही उजळणार आहे. हा महिना आहे शक्यता आणि परीक्षांचा संगम, जिथे एका बाजूला यश तुमच्या दारात येऊन ठेपेल, तर दुसऱ्या बाजूला काही आव्हाने तुमच्या आत्मबळाची परीक्षा घेतील. काम आणि करिअरविषयी बोलायचं झालं तर या महिन्यात ब्रह्मांड तुमच्यासाठी नवीन वाटा उघडत आहे. जे लोक खूप काळापासून एखाद्या संधीची वाट पाहत होते, त्यांना आता नवीन प्रस्ताव आणि संधी मिळू शकतात. पण लक्षात ठेवा, यश त्यांनाच मिळतं जे वेळेची चाल ओळखतात. परिश्रम हेच तुमचं रथ आहे आणि संयम त्याची वेसण. नातेसंबंधांच्या जगातही जे वादविवाद किंवा अंतर होतं, ते आता वितळताना दिसेल. वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल आणि सिंगल जातकांच्या जीवनात प्रेमाची चाहूल लागू शकते. हा काळ आहे नात्यांना जपण्याचा आणि जुन्या जखमा भरून काढण्याचा. पण जीवनात समतोल राखणे आवश्यक आहे. वैयक्तिक आणि व्यावसायिक जबाबदाऱ्यांमध्ये तुम्हाला स्वतःला वाटून घ्यावे लागेल. जर तुम्ही समतोल राखला नाही तर मानसिक थकवा वाढू शकतो. म्हणूनच नियमित ध्यान आणि आत्मचिंतन आवश्यक ठरेल. आर्थिक बाजूने पाहता उत्पन्नात वाढीचे संकेत आहे, पण खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. कोणतीही मोठा गुंतवणूक निर्णय घेण्यापूर्वी वरिष्ठ किंवा तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या, नाहीतर फसवणुकीची शक्यता राहू शकते. आरोग्याची स्थिती कशी राहील? शनिदेवांची दृष्टी तुमच्या आरोग्य स्थानावर आहे. ती तुम्हाला मानसिक स्पष्टता आणि शारीरिक ऊर्जा देईल. पण जंक फूड आणि असंयमित दिनचर्येपासून दूर राहणे हाच शहाणपण ठरेल. आता प्रश्न असा आहे, तुम्ही तयार आहात का या परिवर्तनशील काळात तुमच्या नशिबाचा हात धरायला? तुम्हाला जाणून घ्यायचे आहे का कोणता एक निर्णय तुमचे आयुष्याची दिशा बदलू शकतो? तर हा जुलै महिना असाच जाऊ देऊ नका.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी आम्ही सांगणार आहोत 3 असे रहस्य जे फक्त मिथुन राशीच्या जातकांसाठी आहे आणि जे फक्त याच महिन्यात फलित होतील. शेवटी माझ्या शुभेच्छा की जुलैचा हा महिना तुमच्या जीवनात नवीन सुरुवातीचा संकेत ठरो आणि तुमची सगळी अपूर्ण स्वप्न पूर्ण होवोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जाणून घ्या ते दिव्य उपाय जे तुमच्या नशिबाला उंचीवर घेऊन जाऊ शकतात. प्रत्येक क्षण तुमच्या बाजूने असो हीच प्रार्थना. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिथुन राशीचे प्रिय जातकांनो, जुलै 2025 हा महिना तुमच्या जीवनात मिश्र अनुभव आणि फलदायी संघर्षाचे संकेत देतो. हा तो काळ आहे जेव्हा ग्रहांची स्थिती कधी तुम्हाला आधार देईल तर कधी परीक्षा घेईल आणि इथूनच सुरू होईल तुमच्या आत्मबळाचा खरा प्रवास. सूर्याची स्थिती काय सांगते? सूर्यदेव या महिन्यात प्रथम आणि नंतर दुसऱ्या भावात भ्रमण करतील. दुर्दैवाने या दोन्ही स्थिती काहीशा प्रतिकूल मानल्या जातात. त्याचा अर्थ आत्मविश्वासात थोडीशी घसरण, वरिष्ठांशी तणाव किंवा शासकीय कामात अडचणी. पण घाबरू नका, हे सगळं तात्पुरतं आहे. जोपर्यंत मन मजबूत आहे तोपर्यंत कोणताही ग्रह तुम्हाला तोडू शकत नाही. मंगळाची कृपा, धैर्याचा संचार. मंगळ या वेळी तिसऱ्या भावात गोचर करत आहे. ही अत्यंत शुभ स्थिती आहे. याचा थेट अर्थ तुमचं धैर्य, आत्मविश्वास आणि निर्णयक्षमता जुलै 28 पर्यंत अत्युच्च शिखरावर राहील. जे कामे तुम्ही खूप वेळ टाळत होता ती आता सुरू करण्याची योग्य वेळ आहे. कार्यस्थळी यश आणि भावंडांकडून सहकार्य मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. बुधदेवाचा प्रभाव. बुध या वेळी दुसऱ्या भावात स्थित आहे, जे तुम्हाला वाणी आणि आर्थिक क्षेत्रात चमक देतील. पण 18 जुलै नंतर ते वक्री होतील, म्हणजेच संवादात गैरसमज आणि पैशांच्या व्यवहारात अडथळे येऊ शकतात. काय करावं? प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या, वाणीवर संयम ठेवा. हेच तुम्हाला प्रत्येक अडचणीतून वाचवेल. शुक्रदेवाचा प्रभाव. या महिन्यात शुक्र तुमच्या राशीत सौंदर्य, प्रेम आणि ऐहिक सुखाच्या दिशेने आकर्षण टिकवून ठेवतील. वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल, नवीन प्रेम संबंध सुरू होऊ शकतात.
सौंदर्याशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ लाभदायक ठरेल. गुरु बृहस्पतीचा प्रभाव. दुःखाची गोष्ट अशी की गुरुची स्थिती फारशी मजबूत नाही. शिक्षण, भाग्य आणि धार्मिक बाबतीत परिणाम अपेक्षेपेक्षा थोडे कमी राहू शकतात. पण जे जातक अध्यात्माच्या मार्गावर आहेत त्यांना या काळात आत्मविश्लेषणाची संधी मिळेल. शनी आणि तुमची परीक्षा. शनीची दृष्टी संमिश्र आहे. तो तुमच्या संयमाची परीक्षा घेईल. अचानक अडथळे किंवा विलंब संभवतात. पण लक्षात ठेवा, शनी जितकी परीक्षा घेतो तितकंच खोलवर तो फळही देतो. संयम ठेवा, कठोर परिश्रम करा. राहू आणि केतूची चाल. राहू या वेळेस फारसा पाठिंबा देणार नाही. भ्रम, मानसिक अस्वस्थता किंवा दिशाहीनतेचा इशारा आहे. पण शुभ बातमी ही की 19 जुलै नंतर केतूच्या कृपेने तुमच्या निर्णयांमध्ये खोल विचार येईल आणि आध्यात्मिक उन्नतीचे द्वार खुले होतील. तर या संपूर्ण महिन्याचा सारांश काय? परिणाम सरासरीपेक्षा थोडे कमी असू शकतात, पण ग्रहांची भाषा सांगते, ज्यांनी संयम ठेवला, ज्यांनी आपली जाणीव जागृत ठेवली, त्यांच्यासाठी प्रत्येक अडथळा एक वरदान ठरू शकतो. कर्मक्षेत्र. जेव्हा ग्रह कर्मक्षेत्रात परिवर्तन करतात तेव्हा जीवनाच्या प्रत्येक निर्णयामध्ये एक गूढ संकेत लपलेला असतो. आणि जुलैमध्ये तुमच्या करिअर संदर्भात हेच खगोलीय संकेत स्पष्ट होत आहेत. हे मिथुन राशीच्या कर्मयोगींनो, जुलै 2025चा महिना तुमच्यासाठी स्वप्न आणि वास्तव यांच्या दरम्यानचे एक सेतू ठरणार आहे. हा तो काळ आहे जेव्हा तुमच्यात आशेच्या लाटा असतील, पण समोर दिसणारी वास्तविकता थोडी वेगळी असू शकते. करिअर भावाचा स्वामी तुमच्या पहिल्या भावात आहे, म्हणजे तुमचेच तुमच्या करिअरवर राज्य आहे. परंतु बृहस्पती या वेळी राहूच्या आर्द्रा नक्षत्रात आहे आणि जिथे राहूची छाया पडते तिथे थोडा धुंध, थोडी चंचलता आणि काही अप्रत्याशित वळणं आलीच पाहिजे. हेच कारण आहे की या महिन्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी असे अनुभव येऊ शकतात की ज्या कामात तुम्ही यश मानलं होतं ते थांबेल आणि ज्या योजनेला विसरून गेला होता ती अचानक यशस्वी ठरू शकते.
हा राहू आणि गुरुचा अद्भुत योग आहे, जो कर्मक्षेत्रात फसवणूक आणि चमत्कार दोन्ही एकाच वेळी घेऊन येतो. कामाशी संबंधित प्रवासही शक्य आहे. हे प्रवास कदाचित तुमच्या विचारसरणीला नवीन दृष्टिकोन देतील किंवा तुमच्या समोर नवीन संधी उभ्या करतील. पण अपेक्षांची उंच उड्डाण करण्याआधी वास्तवतेची जमीन तपासून घ्या, नाहीतर निराशा होऊ शकते. आता व्यवसायाबद्दल बोलूया. व्यवसाय करणाऱ्या जातकांसाठी हा महिना सामान्यपेक्षा थोडा चांगला ठरू शकतो. विशेषतः 18 जुलैपूर्वीचा काळ अत्यंत अनुकूल आहे. पण सावधगिरी हवी. 18 जुलै नंतर बुध वक्री होतील आणि बुधाचं वक्री होणे व्यापारात गोंधळ, चुकीचे निर्णय आणि संवादात अडथळे घडवू शकतात. म्हणून व्यापारात गुंतवणूक, मोठे निर्णय, भागीदारी हे सगळं 18 जुलैपूर्वीच पूर्ण करा. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा महिना विशेष शुभ संकेत देतो. सहाव्या भावाचे स्वामी मंगळ 28 जुलैपर्यंत तुमची स्थिती सशक्त करतील. टार्गेट सहज पूर्ण होतील. पदोन्नतीची शक्यता निर्माण होऊ शकते. कोणतीही नवीन जबाबदारी तुम्हाला आदर आणि प्रतिष्ठा देऊ शकते. हो, सहकाऱ्यांसोबत थोडाफार वाद संभवतो, पण तो तुमच्या प्रगतीला अडथळा ठरणार नाही. तुमचे प्रदर्शन प्रभावी राहील आणि हेच तुमचे खरे ओळख बनवेल. ज्यांना नोकरी बदलायची इच्छा आहे त्यांच्यासाठी 28 जुलैपर्यंतचा काळ अत्यंत लाभदायक आहे, परंतु त्यानंतर ग्रहांची स्थिती थोडी नकारात्मक होऊ शकते. घरातील काही चिंता मन अस्वस्थ करू शकते आणि याचा परिणाम तुमच्या कार्यक्षेत्रातील परफॉर्मन्सवर देखील होऊ शकतो. आर्थिक दृष्टिकोन. हे मिथुन राशीचे धनयोगी या महिन्यात लाभ भावाचे स्वामी मंगळ 28 जुलैपर्यंत अत्यंत शुभ स्थितीत असतील. याचा थेट अर्थ असा, प्रयत्नांशी जोडलेले प्रत्येक पाऊल तुम्हाला लाभाच्या दिशेने घेऊन जाईल. जे जातक व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी हा काळ मुनाफ्याची झुळूक घेऊन येईल आणि जे नोकरीत आहेत त्यांना पगाराशिवाय इन्सेंटिव्ह किंवा अतिरिक्त लाभ मिळू शकतो. ज्यांचं काम इन्सेंटिव्हवर आधारित नाही त्यांच्यासाठी नवीन उत्पन्न योजनांची निर्मिती होऊ शकते.
जी पुढील काळात आर्थिक बळकटता आणू शकते. आता धन भावाविषयी बोलूया. बुध ग्रह धन भावात स्थित राहतील आणि 18 जुलैपर्यंत पूर्णतः अनुकूल राहतील. याचा अर्थ लेनदेन, सेव्हिंग्स आणि धन व्यवस्थापनात तुमचे चातुर्य चमकदार ठरेल. तथापि 18 जुलैनंतर बुध वक्री होतील, ज्यामुळे अनावश्यक खर्च किंवा एखाद्या जुन्या कर्जाची आठवण ताजी होऊ शकते. पण काळजी करू नका, बुध वक्री असतानाही सरासरीपेक्षा चांगले परिणाम देण्याची क्षमता असते. तुमची विवेकबुद्धीच तुमचे सर्वात मोठं भांडवल असेल. गुंतवणुकीबद्दल बोलायचं झाल्यास हा महिना लहान किंवा मध्यम स्तराच्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे. जुनी बचत सुरक्षित ठेवणे शक्य होईल. कोणतीही नवीन गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. बृहस्पतीची भूमिका. धनाचे कारक गुरु बृहस्पती या वेळेस ना तटस्थ आहेत ना विशेष सहायक, पण राहूच्या नक्षत्रात असल्यामुळे काही भ्रम किंवा असमंजस निर्माण करू शकतात. म्हणून भावनांमध्ये वाहून जाऊन कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेऊ नका. एकंदरीत पाहता जुलै 2025 आर्थिकदृष्ट्या तुमच्यासाठी स्थिर आणि संधींनी भरलेला महिना ठरू शकतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, संयम, विवेक आणि परिश्रम हेच या महिन्यात लक्ष्मी प्राप्तीचं गुपित ठरतील. आरोग्य. जिथे शरीर निरोगी तिथे मन प्रसन्न आणि मन प्रसन्न असेल तर जीवन हेच तीर्थ बनतं. मिथुन राशीच्या आरोग्य साधकांनो, जुलैचा महिना तुमच्या आरोग्यासाठी मिश्र पण संतुलित संकेत देतो. 18 जुलैपर्यंत तुमच्या लग्नस्थानाचे स्वामी बुध ग्रह चांगल्या स्थितीत आहेत. म्हणजेच या काळात रोगप्रतिकार शक्ती, मानसिक स्थिरता आणि ऊर्जा पातळी चांगली राहील. पण 18 जुलैनंतर बुध वक्री होतील आणि तिथून काही लहान आरोग्यविषयक अडचणी उभ्या राहू शकतात. जसं की पोटात गॅस, अपचन, ॲसिडिटी, डोकेदुखी, थकवा, डोळ्यात जळजळ, पित्तदोष आणि उन्हाळ्यामुळे होणारे त्रास. सूर्यही या महिन्यात तुमच्या पहिल्या भावात विचरण करतील, जे आरोग्याचे कारक असले तरी त्यांच्या प्रभावामुळे शरीरात उष्णता, चिडचिड आणि थकवा जाणवू शकतो. विशेष लक्ष द्या. बृहस्पती, जे जीवनशक्ती आणि समजूतदारपणाचे प्रतीक आहे, ते राहूच्या प्रभावात आहे, जे असंयमित आहार विहार आणि बेफिकिरीचा इशारा देतात.
म्हणूनच बाहेरच तेलकट, मसालेदार किंवा खूप गोड खाणं टाळा. एकंदरीत पाहता गंभीर आजार दिसत नाही, पण बेफिकिरी महागात पडू शकते. तुमचा संयमच तुमचे सर्वात मोठं औषध ठरेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. मिथुन राशीचे प्रिय प्रेमवीरांनो, जुलै 2025 हा महिना तुमच्या प्रेम जीवनात थोडं अंतर पण भावनिक खोली घेऊन येईल. शुक्रदेव, जे प्रेम भावाचे स्वामी आहेत, 26 जुलैपर्यंत द्वादश भावात राहतील. आता तुम्ही म्हणाल, लांब का? पण हाच तर खरा भावनांचा परीक्षेचा काळ आहे. लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये असाल तर हा काळ तुमचं बंध अधिक मजबूत करू शकतो. जवळ राहूनही जर भेटीगाठी कमी होत असतील तर चिंता करू नका, मनांची जवळीक टिकून राहील. पण सावध रहा. शनीची तिसरी दृष्टी तुमच्या द्वादश भावावर आहे. म्हणजे कधीकधी नकळत वाद, गैरसमज किंवा ताठरपणा उद्भवू शकतो. अशा परिस्थितीत हट्ट न सोडता संवादाचा मार्ग स्वीकारा. लक्षात ठेवा, कधीकधी शांत राहणं हे प्रेमाचं सगळ्यात सुंदर रूप असतं. प्रेमाची वाट या महिन्यात थोडी मंद असेल, पण स्थिर आणि खरी असेल. आता दाम्पत्य जीवनाविषयी बोलूया. जुलै महिना मिश्रित पण हाताळण्याजोगे संकेत देतो. सप्तम भावाचे स्वामी बृहस्पती यावेळी तुमच्या पहिल्या भावात आहेत. बृहस्पती स्वतः सप्तम भावाकडे पाहत आहे. यामुळे वैवाहिक जीवनात समजूतदारपणा, सहिष्णुता आणि समाधान यांची शक्यता राहील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शनीची दशमदृष्टी सप्तम भावावर आहे. ही दुरावा किंवा मनमुटाव याचे कारण बनू शकते. विशेषतः 28 जुलै नंतर जेव्हा मंगळाचा प्रभाव देखील सप्तम भावावर येईल, तेव्हा तणाव, वादविवाद किंवा भांडणं वाढू शकतात. लहान सहान गोष्टींवर राग किंवा प्रतिक्रिया देण्यापासून टाळा. एकमेकांचं ऐका, समजून घ्या आणि मग शांतपणे चर्चा करा. महिन्याचा बहुतांश काळ वैवाहिक जीवनात संतुलन आणि सहकार्याचा असेल, पण शेवटच्या काही दिवसांत संयम आणि मौन हेच तुमचे शस्त्र असतील. पारिवारिक जीवन. मिथुन राशीचे घरगुती जीवनाशी जोडलेले जातकांनो, हा महिना पारिवारिक नात्यात सौम्यता आणि आत्मीयता घेऊन येतो. बुध ग्रह, जे दुसऱ्या भावात स्थित आहे, ते कुटुंबियांबरोबर संवादात गोडवा टिकवून ठेवतील.
जर मनात काही गोष्ट आहे तर ती प्रामाणिकपणे सांगण्यासाठी हा योग्य काळ आहे. फक्त हे लक्षात ठेवा, 18 जुलैनंतर काही गोष्टी अपूर्ण किंवा अर्धवट राहू शकतात, ज्यामुळे अंतर किंवा दुरावा निर्माण होऊ शकतो. परिवारात वाद झाले तरी संवाद टिकवून ठेवा. कधी कधी वाद संभवतो, पण नात्यांची दोरी भक्कम राहील. आता आपण गृहस्थ जीवनाविषयी जाणून घेऊ. शनीची दृष्टी चतुर्थ भावावर आहे. छोट्या मोठ्या विसंगती राहतील, पण 18 जुलैपर्यंत परिस्थिती अनुकूल असेल. 28 जुलैनंतर मंगळाचा गोचर चतुर्थ भावात होईल. यामुळे घरात तणाव, चिडचिड किंवा मतभेद वाढू शकतात. जेव्हा ग्रह अनुकूल नसतात तेव्हा कर्म आणि श्रद्धाच जीवनाला नवा मार्ग देतात. आता पाहू जुलै 2025 मध्ये मिथुन राशीच्या जातकांनी कोणते उपाय करावेत जेणेकरून जीवनात सौम्यता, यश आणि समृद्धी टिकून राहील. नंबर 1. मांस, मद्य, अंडी आणि अश्लीलतेपासून पूर्णतः दूर राहा, कारण मंगळ आणि शनीची दृष्टी काही भावांवर आहे. हे दोन्ही ग्रह तामसिक ऊर्जेने लगेच प्रभावित होतात. मांस, मद्य आणि अंडी तुमच्यातील सात्विकता कमजोर करू शकतात. अश्लीलता किंवा अनैतिक वर्तन मन अस्थिर करू शकते, ज्यामुळे ग्रहांची कृपा दूर होऊ शकते. लक्षात ठेवा, शुद्ध आहार आणि पवित्र विचार हे देवतांना आमंत्रित करण्याचे पहिले पाऊल आहे. नंबर 2. दररोज सूर्याला अर्घ्य द्या. कुंकू मिसळलेले पाणी सूर्य, आरोग्य, आत्मबल आणि आत्मविश्वासाचे कारक आहे. प्रत्येक सकाळी तांब्याच्या लोट्यात पाणी भरून त्यात एक चिमूट कुंकू टाका आणि उगवत्या सूर्याला अर्घ्य द्या. यावेळी गृणी सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. लाभ: मानसिक स्पष्टता, आत्मबलात वाढ, आरोग्यात सुधारणा, करिअर आणि प्रतिष्ठेत वृद्धी हे सर्व लाभ तुम्हाला होतील. सूर्याची कृपा ज्या व्यक्तीवर असते त्याचं तेज त्याचं अस्तित्व बोलते. नंबर 3. मातृसमान स्त्रियांची सेवा करा. माता लक्ष्मी, चंद्रमा आणि शुक्र हे ग्रह स्त्रीत्वाचे प्रतीक आहे. जो व्यक्ती मातेसमान किंवा वृद्ध स्त्रियांची सेवा करतो त्याला फक्त आध्यात्मिक सुखच नव्हे तर ग्रहांची विशेष कृपाही मिळते. महिन्यात किमान एकदा आई किंवा सासूच्या चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्या. वृद्धाश्रमात किंवा गरजू वृद्ध स्त्रियांना अन्न किंवा वस्त्र दान करा. लक्षात ठेवा, ज्या घरी मातृसमान स्त्रियांचा सन्मान होतो, तिथे देवी लक्ष्मी स्वतः वास करते. प्रिय मिथुन राशीच्या जातकांनो, या जुलैमध्ये ब्रह्मांडाने तुमच्यासाठी संधी आणि आव्हानांचं सुंदर संतुलन निर्माण केले आहे. कुठे प्रेमात दुरावा आहे, तर कुठे नात्यात गहराई आहे. कुठे करिअरमध्ये संघर्ष आहे, तर कुठे लक्ष्य गाठण्याचा मार्ग खुला आहे. आणि या सगळ्यात आवश्यक गोष्ट म्हणजे तुमचा समजूतदारपण, तुमचा संयम आणि तुमची श्रद्धा. ग्रहांची चाल काहीही असो, लक्षात ठेवा, तुमचं आत्मबल प्रत्येक परिस्थितीला शुभ बनवू शकते. प्रत्येक उपाय, प्रत्येक मंत्र आणि प्रत्येक काळजी यांचा सार हाच आहे, तुमच्या आतल्या प्रकाशाला कधीही मंद होऊ देऊ नका. म्हणून या महिन्यात तुमचे कर्म सात्विक ठेवा, संबंधांना प्रेमाने जपा आणि स्वतःला आध्यात्मिकदृष्ट्या बळकट करत राहा. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री गणेशाय नमः.